चौदा हजार कोटींचा बँक घोटाळा करून देशातून पसार झालेला हिरे व्यापारी निरव मोदी यांच्या नावाने चांदूर बाजार तालुक्यातील तळवेल येथे भूमापन क्रमांक तीनशे तेरामधील एकूण एक हेक्टर चार आर शेतजमिनीपैकी शून्य पॉईंट पंचवीस आर शेतजमीन असल्याची नोंद असल्याचे सातबाराच्या नोंदीवरून स्पष्ट होते. या जमिनीवर निरव मोदी याने पंजाब नॅशनल बँकेकडून तीस जून दोन हजार अठरा रोजी कर्ज घेतल्याचे बोलल्या जात असले तरी सातबाऱ्यावर पी एन बी बँकेच्या थकीत कर्जाची नोंद नाही, हे सातबाराच्या निरीक्षणावरून स्पष्ट होते. ही शेतजमीन जर पी एन बी बँकेकडे कर्जासाठी गहाण असेल तर पंजाब नॅशनल बँकेने निरव मोदीच्या नावाने असलेल्या शेताच्या सातबारावर महसूल विभागाकडून कर्जाची नोंद करून घेणे अपरिहार्य असताना नोंद का केली नाही, हा चिंतनाचा विषय आहे. वृत्तपत्राच्या माध्यमातून ही बाब समोर आली असली तरी निरव मोदीच्या तळवेल येथील शेतीच्या चौकशीसंबंधी किंवा अहवाल सादर करण्यासंबंधी वरिष्ठ पातळीवरून चांदूर बाजार तहसील कार्यालय तळवेल, तलाठी व चांदूर बाजार पोलिसांना कोणतेही पत्र प्राप्त झाले नसल्याची माहिती संबंधित सूत्रांनी दिली. शेतजमिनीवर चौदा पॉईंट तीस टक्के दराने व्याजासह आठ लाख बासष्ट हजार नऊशे एक्कावन्न रुपयाची थकबाकी आहे. शेतजमीन जप्त करण्यासाठी वसुली न्यायाधिकरणाने दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नोटीस जारी केल्याची माहिती आहे. या नोटीसबाबत महसूल व स्थानिक पोलीस विभाग मात्र अनभिज्ञ आहेत. दरम्यान पी एन बी कडून निरव मोदीच्या नावे असलेली शून्य पॉईंट पंचवीस आर शेतजमीन ताब्यात घेण्यासाठी अद्यापपर्यंत कोणताही पत्रव्यवहार महसूल विभागाकडे आलेला नाही. वृत्तपत्रात सदर वृत्त आल्यानंतरच निरव मोदीची तळवेल येथे शेती असल्याचे महसूल विभागाला कळले. तळवेल येथील भूमापन क्रमांक तीनशे तेरा मधील एक हेक्टर सहा आर शेतीचा संयुक्त सातबारा असून यात विजय नरसिंगराव देशमुख यांच्या नावे शून्य पॉईंट एक्क्याऐंशी आर शेतीची नोंद असून निरव दीपक मोदी यांच्या नावे शून्य पॉईंट पंचवीस आर शेतीची नोंद आहे. यात सातबारावर सन दोन हजार एकोणीस ते वीस या आर्थिक वर्षापर्यंत सोयाबीन व कपाशी पेऱ्याची नोंद आहे. यानंतरच्या कोणत्याही पीक पेऱ्याची नोंद नसून यात इतर कोणत्याही बोजाची नोंदही नाही. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.